अगं प्रांजल कुठे गेली? इकडे ये ना, मी विसरले. आपल्याला काय करायचं होतं ग तिळाचं?
आपल्याला तीळ गुळाचं लाडू करायचं होता त्या.
हो खरंच. तर बघा मी कशी विसरले. तर सगळ्यांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा ताईंनो, जे पण माझ्या यूट्यूबच्या सगळ्या माझ्या यूट्यूबच्या ताईंना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा आणि माझ्या प्रांजलकडनं पण तुम्हाला मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आपल्याला काय करायचं आहे आता?
आपल्याला तीळ गुळाचे लाडू.
तर मी ही एक वाटी तीळ घेतलेली आहे बघा, आणि ह्याच वाटीने गूळ पण आहे, हे बघा इतकं छान मस्त. आणि ह्याच वाटीने मी शेंगदाणे घेणार आहे. तर मग करूया आपण आता रेसिपीला सुरुवात. तर आपण अगोदर काय करणार आहोत बघा, आपल्याला गॅस पेटवून घ्यायचा आहे अगोदर. तर सर्वात प्रथम आता आपण गॅस पेटवून घेतलेला आहे बघा, आणि हे एक वाटी मी शेंगदाणे घेऊन घेतलेले आहे आणि शेंगदाणे पण आपण भाजून घेणार आहोत. सर्वात प्रथम मी आता गॅस वर कढाई ठेवलेली आहे आणि आपण तीळ भाजून घेणार आहोत. आणि आपण हे सगळं भाजूनच घ्यायचं आहे आपल्याला. तर तीळ पण छान अशी मस्त भाजून झालेली आहे. त्यानंतर मग मी शेंगदाणे एक वाटी शेंगदाणे, एक वाटी गूळ आणि एक वाटी तीळ, सगळे तिन्ही एकाच प्रमाणामध्ये आहे बघा. आणि आता मग हे मस्त भाजून झाल्यानंतर, आणि मी शेंगदाण्याचे साल काढलेले नाही आहे, असेच टाकायचे मला, म्हणजे त्याचे चव खूप छान येते आणि कलर पण चांगला येतो त्यांनी, त्यामुळे मी शेंगदाण्याचे साल काढून नाही घेतले. आणि मिक्सरला आता मस्त फिरून घेतलेलं आहे बघा. आणि बघा किती मस्त छान असं आपलं हे मिक्स झालेलं आहे आणि मस्त बारीक चण झालेला आहे छान. थोडे किंचित किंचित त्यामध्ये काहीतरी कणे आहे. तर परत मी गॅसवरती कढाई ठेवलेली आहे आणि चमचा दीड चमचा मी तूप टाकलेला आहे. आणि हे गूळ आणि तूप आपल्याला त्यामध्ये टाकून बघा अशा प्रकारे वितळून घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये आपले हे सगळं मस्त मी कूट तयार केलेलं आहे तिळाचं आणि शेंगदाणे आपल्याला एक जीव याच्यामध्ये करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आज मी छान मकर संक्रांती स्पेशल मी तिळगुळ शेंगदाण्याचे मी ही लाडू तयार करत आहे. खूप पौष्टिक आणि एकदम हेल्दी हे खाण्यासाठी होतात बघा. तर आपलं हे सगळं छान असं बॅटर तयार झालेलं आहे आणि असे एक एक करून मस्त आज छान मी असे मकर संक्रांतीला आपले हे लाडू तयार झालेले आहे बघा. छोटे छोटे मस्त असे आपल्याला लाडू तयार करून घ्यायचे आहे. तर तुम्ही पण असे मस्त करा आणि तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला, सगळ्यांना छान खाऊ घाला. असे तिळाचे लाडू पौष्टिक आणि एकदम प्रोटीन भरलेले. आणि मी तोडून पण दाखवते बघा तुम्हाला किती मस्त झालेले आहे. तर तुम्ही पण घरी नक्की करा तिळगुळाचे लाडू.